जमीयत उलेमा ए हिंद मौलाना सय्यद अर्शद मदानी, हाफिज मोहम्मद अली मुल्ला तिसऱ्यांदा जमियतचे अध्यक्ष. जमीयत उलेमा ए हिंद सांगली सय्यद अर्शद मदानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. जमियत उलमा ए हिंद सांगली सय्यद अर्शद मदानीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी शुक्रवारी दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न. मस्जिद ए आमिर हमजा मिलन गादी कारखाना, 50 फुटी रोड, सांगली येथे पदाधिकारी निवडणुकी कार्यक्रम जमियत उलमा कोल्हापूरचे अध्यक्ष हाफिज मुईनुद्दीन मुल्ला यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी जमियत उलमा ए महाराष्ट्रतर्फे निवडणुकी निरीक्षक हाफिज मुईनुद्दीन मुल्ला, मौलाना मुजीबुल्लाह कासिम, हाफिज लियाकत साहेब यांना नियुक्ती करण्यात आला आहे. निवडणुकी निरीक्षकांच्या निरीक्षणाखाली जमियत उलमा सांगलीचे नवीन कार्यकारिणी आणि व्यवस्थापन समिती स्थापन करून कार्यकर्त्यांना पदे देण्यात आली. जमियत उलमा हे हिंद सांगलीच्या अध्यक्षपदी हाफिज मोहम्मद अली मुल्ला यांची तिसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदरच्या निवडी मौलाना मुजीबुल्लाह कासमी आणि हाफिज मैनुद्दीन मुल्ला यांच्या निगराणीखाली झाली. महत्त्वाच्या निवडी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष हाफिज मोहम्मद अली मुल्ला, जनरल सेक्रेटरी मौलाना सदरे आलम कासमी, खजिनदार मौलाना शोएब मुजाहिरी, उपाध्यक्ष मौलाना इम्रान माजावर, उपसचिव मौलाना इनामुल हसन, उपसचिव हाफिज नौमान माजावर, उपाध्यक्ष मौलाना मोहम्मद अली खान, माननीय सलीमराज पन्हाळकर यांची स्वीकृत अध्यक्षपदी निवड करण्यात आली. स्वीकृत अध्यक्ष सलीमराज पन्हाळकर, युवा सेल अध्यक्ष आसिफ उर्फ टिपू इनामदार, सोशल मीडिया सेल अध्यक्ष माननीय अहमद शेख, कायदा लीगल सेल अध्यक्ष ॲडव्होकेट शहाबाज नाईकवडी, राजकीय सेल अध्यक्ष माननीय अकबर शेख. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.